नमस्कार, OOAcademy Pune मध्ये सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपल्याला परीक्षेला जाता जाता अभ्यासाचं शेवटच्या दिवसात नियोजन कसं करायचं आहे, काय करायचं आहे, याच्यासाठी खास आपण हा व्हिडिओ या ठिकाणी घेणार आहे. आपल्याला माहित आहे परीक्षा तारखा जाहीर झालेल्या आहेत. चौदा तारखेपासून तर दोन तारखेपर्यंत या ठिकाणी आपल्या मार्च पर्यंत परीक्षेच्या डेट्स आहेत. मात्र शेवटच्या दिवसात ज्याची जेवढी जास्त चांगली तयारी त्याचं तेवढं जास्त त्या ठिकाणी त्याला गुण मिळणार आहेत. तर आपण एक थोडक्यात आपण सांगणार आहे, तोपर्यंत आपण प्रश्नपत्रिका संच सोल्युशन सहित तुम्हाला ऍप्लिकेशनवर टाकलेला आहे. दोनशे रुपये फी आहे. टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा. त्या टेस्ट सिरीज मध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण सुद्धा दिलं आहे, जेणेकरून तुम्हाला ते जास्तीत जास्त उपयोगी पडेल. तसंच सहा हजार I C D S M C Q कम्प्युटरचे प्रश्न याचं ई बुक सुद्धा आपण ऍपमध्ये टाकलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही वाचू शकता. किंवा ज्यांचा पेपर तीन तारखेला आहे ते या ठिकाणी एकतीस प्रश्नसंच चारशे रुपये देऊन घरपोच मागू शकता किंवा सहा हजार I C D चे प्रश्न ते सुद्धा तुम्ही घरपोच मागू शकता. आणि विशेष म्हणजे आपण या ठिकाणी फास्टॅग रिव्हिजन बॅच या ठिकाणी सुरू केलेली आहे. ही फास्टॅग रिव्हिजन बॅच तुम्ही जॉईन करू शकता, जिची फीस पाचशे पंचावन्न रुपये आहेत. आणि प्रत्येक विषयामध्ये दोन दोन एक एक जरी प्रश्न आमच्यामुळे तुमचा वाढला तर मिनिमम तुमचे सहा टॉपिकचे बारा प्रश्न त्या ठिकाणी वाढतील, किंवा सहा टॉपिकचे सहा प्रश्न जरी वाढले तरी तुमचे बारा मार्क तुम्हाला जेवढे मिळत असतील त्यापेक्षा नक्की वाढणाऱ्या बारा मार्कासाठी जर पाचशे पंचावन्न रुपये फी जात असेल तर अजिबात त्या ठिकाणी गैर असं काही नाही. कदाचित जर दहा प्रश्न वाढले तर वीस मार्क तुमचे वाढतील आणि तुमचं सगळं रिव्हिजन होणार, म्हणून त्या ठिकाणी वाढतील. बाकी शिकवण्यात तर ती फास्टॅग बॅच तुम्ही पटापट जॉईन करा, ज्याच्यामध्ये एकतीस प्रश्न संच, सहा हजार I C D S प्रश्न, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बॅचमध्ये काय फ्री आहेत. त्यासाठी नंबर दिलेला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. ज्यांना I C D एसच्या नोट्स किंवा I C D एसचे सहा हजार प्रश्न पाहिजेत तर ते ई बुक स्वरूपात सुद्धा वाचू शकतात. तिन्ही चारही गोष्टी तुम्हाला मटेरियल उपलब्ध केलेल्या आहेत, जसे तसे प्रश्न आपले येणार आहेत. तर आता आपण शेवटच्या दिवसात तयारी कशी करावी याची आपण माहिती पाहणार आहे. लक्षात ठेवा, आपला जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमासाठी मराठी दहा प्रश्न वीस गुण आहेत, इंग्रजी दहा प्रश्न वीस गुण, सामान्य ज्ञान दहा प्रश्न वीस गुण, पोषण अभियान दहा प्रश्न वीस गुण, संगणक दहा प्रश्न वीस गुण, बौद्धिक चाचणी वीस प्रश्न चाळीस गुण. तर असं या ठिकाणी आपलं अभ्यासाचं नियोजन आहे. आता तुमचा पेपर समजा आहे चौदा तारखेला, ज्यांचा पेपर चौदा तारखेला आहे त्यांनी अजिबात डोकं न लावता आपले जेवढे रात्री झालेले नऊ वाजताचे पेपर आहेत, नऊ वाजताचे माझे लेक्चर्स आहेत, असे सर्व लेक्चर तुम्ही जर पाहून काढले पटापट डबलच्या स्पीडनं किंवा दीडच्या स्पीडनं तरी तुम्हाला त्या ठिकाणी चांगला अभ्यास होऊ शकते. राहिली गोष्ट, आपले दररोज मॅरेथॉन लेक्चर ऑलरेडी चालू झालेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी मराठी तुम्हाला आता ज्यांचा पेपर चौदा तारखेला आहे, बघा इथं मी लिहितोय, ज्यांचा पेपर चौदा तारखेला आहे किंवा ज्यांचा पेपर सव्वीस तारखेला आहे. तर इथं चौदा आणि सव्वीस दोघांसाठी कसं अभ्यासाचं नियोजन करायचं मी सांगतो. बघा या ठिकाणी ज्यांचा पेपर चौदा तारखेला त्यांनी मराठी फक्त एकच दिवस वाचायचं, ज्यांचा सव्वीस तारखेला त्यांनी दोन दिवस वाचायचं. सेम इंग्रजी एक दिवस दोन दिवस. ज्यांचा पेपर चौदाला आहे सामान्य ज्ञान त्यांनी त्याच्यासाठी दोन दिवस द्यायचे, सव्वीस तारखेवाल्यांसाठी चार दिवस द्यायचे. आता या चार दिवसात काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. त्या दिवसभर फक्त एकच पुस्तक वाचायचं, दुसरं कोणतंही पुस्तक वाचायचं नाही आणि चालता बोलता उजळणी करायची, लक्षात ठेवा. आणि फ्रीवाले मॅरेथॉन लेक्चर आणि फास्टॅगचे तीन तास फास्टॅग बघायचं, दोन तास त्या ठिकाणी मॅरेथॉनचे लेक्चर बघायचे आणि बाकी सहा तास अभ्यास करायचा. नंतर I C D S असेल त्यांनी सुद्धा दोन दिवस आणि इकडे चार दिवस. नंतर ज्यांचं पोषण अभियान आहे त्यांनी एक दिवसात वाचायचं, इकडे चार दिवसात वाचायचं. संगणक असेल त्यांनी इकडे एक दिवस आणि इकडे चार दिवस. ज्यांचं भौतिक चाचणी दोन दिवस आणि इकडे चार दिवस. असं जर केलं तर या ठिकाणी चौदा तारखेपर्यंत तुमचे दोन चार सहा सात आठ नऊ दहा म्हणजे या ठिकाणी तुमचा आठ दिवसाचा अभ्यासक्रम आहे. भौतिक चाचणीसाठी साधारणतः तुम्हाला एकच दिवस देता येणार आहे, जास्त दिवस द्यायला तुम्हाला वेळ मिळणार नाही. राहिली गोष्ट जीके ला सुद्धा जास्त दिवस द्यायचा नाही. असं करून तुम्ही आठ दिवसामध्ये या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टीचा काय करू शकता, अभ्यास तुम्हाला करायचा आहे. काय करायचं आहे, असा अभ्यास करायचा आहे जेणेकरून जास्तीत जास्त मार्क्स मिळतील. आता ज्यांचा पेपर सव्वीस तारखेला किंवा दोन तारखेला आहे अशांसाठी सूचना आहे की त्यांनी मराठी दोन दिवस वाचायचं. इथं जे चार दिवस आहेत जीके, जीके मध्ये चार दिवसात एक दिवस तुम्हाला हिस्ट्री वाचायचा आहे, एक दिवस पॉलिटी वाचायचा आहे, एक दिवस करंट अफेअर वाचायचा आहे आणि एक दिवस तुम्हाला इकॉनॉमिक्स किंवा जिओग्राफी, इकॉनॉमिक्स नाही वाचलं तरी चालते, जिओग्राफी तुम्हाला वाचायचं. चार दिवस त्या ठिकाणी तात्याचा ठोकळा किंवा आपल्या नोट्स आहेत ई बुक स्वरूपात त्या घरपोच मागून सुद्धा तुम्ही ते वाचवू शकता. नंतर आहे I C D S. तर चार दिवस या ठिकाणी I C D S काय काय वाचायचं आहे. एक दिवस तुम्हाला I C D एसच्या नोट्स योजना वाचायचा आहे, एक दिवस तुम्हाला रोग आणि लसीकरण वाचायचं आहे, एक दिवस तुम्हाला आहार पोषण ह्या ज्या गोष्टी वाचायच्या आहेत आणि एक दिवस तुमचं जे काही आरोग्याच्या महत्वाच्या काही योजना असतील किंवा इतर त्याच्याशी काही ज्या संबंधित गोष्टी असतील, स्वच्छता असेल किंवा प्रथमोपचार असेल, संदर्भ सेवा असेल, तर ह्या गोष्टी वाचायच्या. असं चार दिवस जर तुम्ही I C D एसचा अभ्यास केला तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळतात. बाकी पोषण अभियानसाठी सुद्धा तुम्हाला इथं चार दिवस आहेत, म्हणजे टोटल तुम्हाला आठ दिवस मिळतात. किती, चार चार आठ, चार बारा, चार सोळा, चार वीस आणि चार चोवीस, म्हणजे चोवीस आणि आजची सहा तारीख म्हणजे बावीस दिवस या ठिकाणी साधारणतः तुमच्याकडे आहे. ज्यांचा दोनला पेपर आहे त्यांच्याकडे चोवीस दिवस त्या ठिकाणी आहेत. तर अशा पद्धतीनं आता संगणक आहे, संगणकसाठी इथं सॉरी चार दिवसाची तुमच्याकडे दोनच दिवस आहेत, दोन दिवस आणि बौद्धिक चाचणीसाठी मात्र चार दिवस आहेत. जर बौद्धिक चाचणीसाठी चार दिवस आहेत त्यातले दोन दिवस तुम्हाला मॅथला द्यायचे आहेत. किती द्यायचे आहेत, दोन दिवस मॅथला द्यायचे आहेत, दोन दिवस रिझनिंगला त्या ठिकाणी द्यायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही या दिवसाचं योग्य नियोजन केलं तर तुमचं रिव्हिजन व्यवस्थितरित्या होऊन जाईल. अन्यथा तुम्ही जर त्या ठिकाणी जास्त योग्यरित्या नियोजन केलं नाही तर एकच पुस्तक तुम्ही दहा दिवस वाचत बसणार. असं करायचं नाही. तसं केलं तर तुम्हाला एकाच विषयात मार्क मिळतील, दुसऱ्या विषयात मार्क्स मिळणार नाही. आणि लक्षात ठेवा, यशस्वी तोच होतो की जो प्रत्येक विषयाला व्हॅल्यू देतो, त्या त्या विषयाच्या गुणानुसार व्हॅल्यू आणि वेळ द्यायचा असतो. तर अशा तऱ्हेने जर तुम्ही अभ्यास केला तर नक्की शंभर टक्के तुम्ही सिलेक्शन होऊ शकता. बाकी I C D S सहित आपली फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच तुमच्या सोबत आहेच. तसंच आपली डबल अकॅडमीला पाचशे वीस पदांसाठीची ऑनलाईन मेंटरशिप बॅच आणि ऑफलाईन बॅच सुद्धा इतर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी आपल्या पंधरा फेब्रुवारी पासून सुरू होत आहेत. ज्यांना पॉसिबल आहे ते पंधरा फेब्रुवारी पासून पुण्याच्या ऑफिसला, पुण्याच्या अकॅडमीमध्ये येऊन ते बॅच जॉईन करू शकतात. सगळ्यांना या ठिकाणी best of luck. Thank you. धन्यवाद.